हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, आजचे पुष्य नक्षत्र आहे. सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांनंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, हर्षण योग आहे. रात्री सात वाजून पंधरा मिनिटांनंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, गरज करण आहे. सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर वनिस्करणाला सुरुवात होईल, तर रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, गुरु देखील मिथुन राशीत, चंद्र कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फूल वा फुलाची पाकळी आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे शतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्ठी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे मंदवासरे पुष्य नक्षत्रे हर्षण योगे गरस्करणयुक्तायाम तृतीया शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक एकोणतीस जुलै, जून दिनांक एकोणतीस, जुलै दिनांक तीन, चार, पाच, सात, नऊ, बारा, तेरा, सोळा, अठरा आणि एकवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे जुलै दिनांक तीन, सात आणि नऊ. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा आणि एकवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे जुलै दिनांक तीन, चार, तेरा, चौदा आणि अठरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे जुलै दिनांक तीन, पाच, सात, बारा, तेरा, सोळा, अठरा, एकवीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण शिवलिंगाची करू शकता, तेही पंडिताच्या माध्यमातून विधिवत देवकाळामध्ये घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही वेगळे नियम असतात, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे मित्रांनो. तेव्हाच घरी शिवलिंग स्थापना करण्याचा विचार करावा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये विनायक चतुर्थी आहे मित्रांनो. आपण यासाठी माझा व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. नियमांचे पालन करून आपल्याला हे चतुर्थी व्रत गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री नऊ वाजून एकोणतीस मिनिटांनंतर भद्रायोगाला सुरुवात आहे होत आहे. हा भद्रायोग राहूच्या अंडर असल्यामुळे हा अशुभ काळ असणार आहे. शक्यतो महत्वाची कामे या वेळेत करू नका, कारण त्यात यश मिळणे कठीण जाईल. अग्नी पृथ्वीवर हजार आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामांना बिघडून टाकतो मित्रांनो. तेव्हा महत्त्वाची कामे या दीड तासाच्या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये अस्तंगत किंवा वक्री ग्रहांमध्ये सध्या गुरु हा अस्तंगत झालेला आहे. रवी जळ असल्यामुळे तो निर्भर झालेला आहे, तेव्हा त्याचे कारकत्वाचे फळ आपल्याला मिळणे मुश्किल आहे मित्रांनो. तरी देखील आपल्याला काही किरकोळ पूजा अर्चा करायची असेल गुरुच्या संबंधित आपण पंडिताच्या माध्यमातूनच करावी मित्रांनो. फळाची अपेक्षा मात्र करू नये मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.